चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील, तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं. पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल, तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. कारण हे श्री स्वामी समर्थ म्हणतात. या वाक्यांमध्ये एक अत्यंत खोल आणि अंतर्मुख करणारा संदेश आहे. जर तुमचं मन प्रेमळ, नम्र आणि सद्विचारांनी भरलेलं असेल, तुमचं आचरण चांगलं असेल, तर तुम्ही प्रत्यक्ष देवळात जाऊन पूजा केली नाही तरी चालेल. कारण खरा देव आपल्या मनात असतो, आपल्या विचारांत, भावना आणि कर्मांमध्ये असतो. पण दुसरीकडे जर तुमच्या हृदयात द्वेष, अहंकार, स्वार्थ, कपट आणि अंधार भरलेला असेल, तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मोठ्या मंदिरात गेलात, तेथे हजारो दिवे लावले, पूजा केली, तरीही त्याला काहीच अर्थ उरणार नाही. कारण तुमचं अंतःकरण शुद्ध नसेल तर बाहेरचा प्रकाश काहीच बदल करू शकत नाही. या विचारातून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. खरे मंदिर हे आपल्या मनात आहे. तिथे दिवा लावायचा असेल तर तो चांगल्या विचारांचा, चांगल्या कर्मांचा असावा. देव कुठेही शोधू नका, तो आपल्या अंतःकरणात आहे. फक्त मन पवित्र ठेवा, विचार निर्मळ ठेवा आणि आचरण शुद्ध ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.